मी जिथे बसतो त्या जवळच ते बसतात. त्यांच्यावर खूप मोठा दबाव होता. कुटुंबाचं नावसुद्धा या यंत्रणेने त्याच्यामध्ये घेतलं होतं. कुटुंबाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा यंत्रणेकडनं केला जात होता आणि मग कुटुंबाचा विचार जर तिथं केला तर काही लोकांना निर्णय हे घ्यावे लागतात. तुम्ही जर बघितलं तर असे अनेक लोक आहेत, नाही तर सगळेच लोक आहेत त्यांनी विकासाचा धपका फक्त लावला आणि म्हणून ते ते पलीकडे गेलेले आहेत. पण लोकांना माहिती आहे त्याचं मुख्य कारण काय पलीकडे जाण्याचं. पण वायकरांच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबाला खूप मोठ्या प्रमाणात हे प्रेशरखाली ठेवलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी तो निर्णय घेतला असावा. ठीक आहे,
त्यांना प्रश्न विचारला होता की बाबा यांच्यावरती आरोप झालेले, सोमय्यांनी आरोप केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये कशाला सोमय्यांचं नाव घेतात?
आता मला माहीत नाही एकनाथ शिंदे साहेब आणि सोमय्यांच्यामध्ये काय वेगळे काही प्रॉब्लेम असतील का, तो त्यांचा त्यांचा विषय, त्यांनी काय स्टेटमेंट दिलं याच्यावर मी काय बोलणार नाही.
संतोष बांगरांनी काल टीका करताना करता वेगळे हावभाव केले होते, याच्यावर सोशल मीडियावरती करताना त्यांच्यावर टीका होती, काय सांगता?
त्याचा मी विरोध केलेला आहे. लोकप्रतिनिधी जेव्हा लोकात जातो तो तीन साडेतीन लाखाचं प्रतिनिधित्व तिथं करत असतो. अशा पद्धतीने तुम्ही हावभाव जर करत असाल तर मग फार चुकीचा संदेश तुमच्या मतदारसंघाबद्दल अख्ख्या महाराष्ट्रात हा जात असतो. मतदारसंघातल्या लोकांना तर तो आवडलाच नाही. तसंच आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर अनेक सुशिक्षित, त्याच्याचबरोबर जे संस्कृतीला मानणारे लोक आहेत त्यांनासुद्धा तो हावभाव आवडलेले नाहीत. पण करणार काय की जे भाजपबरोबर जातात त्यांची संस्कृतीच त्या लेवलची आहे.
विजय शिवतारे देखील आता बारामतीच्या लढाईमध्ये उतरणार आहेत, काय सांगता?
काय नाही, आता ते बोलतील, भाषणं करतील, मग वाटाघाटीला बसतील, चर्चा होईल आणि विषय तिथंच संपेल. तेवढं धाडस कदाचित बी जे पीला आणि तसंच त्यांची जो काय पार्टी जो बी जे पी बरोबर आहे त्याचा विरोध करण्याचं धाडस या नेत्यांमध्ये आहे का नाही हे आता तरी कळणार नाही. मोठे नेते आहेत, पण इलेक्शनमध्ये बघू काय करतात त्या बाबतीत.
त्यांनी सांगितलं की सुप्रियाताईंनी प पंधरा वर्ष फक्त भाषण करूनच संसदरत्न पुरस्कार मिळवलेला आहे.
महत्त्वाचं काय आहे की सुप्रियाताई इथं विरोधात आहेत, अशा पक्षामध्ये आहेत जो पक्ष त्यांच्याबरोबर सत्तेत नाहीत. प्रश्न तुमचा असा असावा की जो पक्ष भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आज सत्तेत आहे, म्हणजे अजितदादांचा पक्ष, त्याचे जे प्रमुख नेते आहेत अजितदादा, त्यांच्याबद्दल शिवतारे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन बोलतात, याच्यावर आता आपल्याला बघावं लागेल अजितदादा गट याबद्दल काय बोलतो आणि एकनाथ शिंदे साहेब याच्यावर काय स्पष्टीकरण देतात, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
Ajit पवारांनी देखील त्यांनी टीका केलेली आहे की सामान्य जनतेला त्यांनी लुटलेलं आहे, असं त्यांचं वक्तव्य.
जे काय ॲलिगेशन केलं आहे नाही तर त्यांनी जे बोललेले आहेत ते एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा एकत्रित बसतील, जो योग्य तो तिथे निर्णय करतील. मला माहीत नाही, शिवतारे साहेबांना फार जवळून ह्या सगळ्या गोष्टी माहिती असाव्यात म्हणून असं वक्तव्य त्यांनी केलं असावं.
माज आल्याची देखील भाषा त्यांनी केलेली की अजित पवारांना आता माज आलेला आहे.
आता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी का बोलल्यात हे त्यांना बघावं लागेल. ते सगळे एकत्र सत्तेत आहेत, मग सत्तेत तुम्ही विकासासाठी एकत्रित राहता आणि बाहेर लोकात आल्यानंतर तुम्ही एकामेकाच्या विरोधात बोलता, म्हणजे हे काय सत्ता आम्हाला काही कळलेली नाही. त्यामुळे तुम्ही सत्तेत गेलायत का स्वतःच्या कारवाई थांबवण्यासाठी गेलाय आणि बाहेर तुमचं खरं रूप रूप तुम्ही लोकांना दाखवता आणि अशा लेवलला खालच्या लेवलला जाऊन तुम्ही बोलता, हे योग्य नाही.
दादा, लंकेची घरवापसी आहे, काय सांगाल?
भारत
बघू ते काय निर्णय घेतात, पण जेव्हा ते मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा ते फिरलेले आहेत तेव्हा त्यांच्या पोस्टरवर पवारसाहेबांचा फोटो खूप मोठा असतो आणि त्या फोटोकडे बघितल्यानंतर लोकांचं मत कुठंतरी ते पवारसाहेबांबरोबर आहेत असं होतं आणि त्यामुळे त्यांना प्रतिसाद हा तसा चांगला मिळतोय. त्यामुळे लंकेंची एक स्वतःची एक खास शैली आहे, स्टाईल आहे आणि पवारसाहेब तिथं त्यांचा फोटो असल्यामुळे तो प्रतिसाद जो मिळतोय त्याच्यावरूनच त्यांना लोकसभेमध्ये लढण्याची इच्छा झाली असावी. ते जर येत असतील तर आपण स्वागत करू, पण लोकांच्या हितासाठी आपल्याला पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्याची जरूरत आहे.
अजून काही नेते आहेत का असे येणारे वापस?
असे बावीस नेते आहेत, हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण बघा, आणि असे बारा नेते आहेत जे बी जे पीमध्ये जाण्यात इच्छुक आहेत अजितदादा गटातून.
रासपचे जानकर म्हणतात की बारामतीमध्ये रासप ज्याच्याबरोबर आहे त्यांचा विजय निश्चित, परंतु अजून आम्ही कुणाबरोबर आहे निश्चित केलेलं नाही आहे.
नाही, त्यांनी कुठेतरी लवकरात लवकर ठरवलं पाहिजे ते लोकसभेसाठी इच्छुक आहेत का परत विधान परिषदसाठी इच्छुक आहेत. मला असं वाटतं की लोकातून लढणं कुठल्याही नेत्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते जर तसा निर्णय घेत असतील तर मला विश्वास आहे की आदरणीय पवारसाहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व सर्व नेते हे त्यांना इथून लढण्यासाठी नक्कीच त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांच्या त्यांच्या पक्षातून रासपला ताकद देतील. पण लोकातून लढणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि लोकनेत्याने लोकातून लढणं फार महत्त्वाचं आहे. पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर भाजपने त्यांना जवळ केलं, त्यांचा वापर केला आणि हळूहळू त्यांना कुठंतरी राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मनामध्ये ठेवून जानकर साहेब जो कुठला निर्णय घेतील तो त्यांच्या पक्षासाठी योग्य असेल.
काल तानाजी सावंत यांनी देखील टीका केली होती निंबाळकरांना की दहा कोटी रुपये त्यांना तिकीट देण्याकरता दिले होते उद्धव ठाकरे.
आता त्यांनी काय तिथं वक्तव्य केलं हे मला तरी सांगता येणार नाही, पण सावंत साहेबांना मी एवढंच सांगेल की जे काही ॲम्ब्युलन्समध्ये घोटाळा आहे, औषधामध्ये खरेदीमध्ये जो घोटाळा आहे याच्याबद्दल कुठेतरी तुम्हाला येत्या काळामध्ये बोलावं लागेल, उत्तर द्यावं लागेल.